या यांच आगमन झालं असे आमच्या आदरणीय दैवत आपल्या सर्वांचं दैवत शरद पवार साहेब खरं म्हणजे माझ्या एक सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला काम करण्याची संधी आपण मला या ठिकाणी दिली आणि ती आठवण केल्यानंतर जिल्ह्याच्या सर्व नेते मंडळीने ने या ठिकाणी मला पूर्णपणाने पाठिंबा दिला आणि जेव्हा पक्ष फुटला वेगळा झाला त्या ठिकाणी या पक्षातून हो एक पाच एक टक्के लोक गेले की ज्याच्यामुळे खरं म्हणजे त्या अडचणी गेल्या ज्याच्यामुळे पक्ष कधी वाढला नाही आणि आपली कधीच कोणाशी भेट होत नव्हती परंतु साहेब तेव्हा मी एक महिना जातात या ठिकाणी आम्ही स्वागत केलं आणि त्यावेळेला मी तुम्हाला बोललो साहेबांना विनंती केली साहेब खूप लोक बाहेर थांबलेत आणि आम्हाला सतत बाहेर सवय होती साहेब भेटणार आहे साहेब भेटणार आहे आणि साहेब एकदा निघले हे सांगत नव्हते म्हणजे बाहेर म्हणून परंतु पर तुम्हाला आम्ही खरं म्हणजे मागच्या वेळेला आता दोन दिवसापासून खूप त्रास आम्ही कार्यकर्त्यांना दिला परंतु मी सगळ्याच्या वतीने आपली या देखील दिलगिरी व्यक्त करतो कारण हे प्रेम आपल्यावरती करणारी जनता आहे वसळून प्रेम आपल्यावरती आहे आणि या जनतेला काही नकोय फक्त त्यांना पवार साहेबांना जवळून पाहायचं त्यांच्या सामोर एक फोटो काढायचा अशा पद्धतीचा आहे कार्यकर्ता अध्यक्ष खाजाबाई असतील आमचे अध्यक्ष अभिषेक देशमुख असतील आम्ही चौघारी मिळून सगळी नेत्याचं सगळ्यांचं सहकार्य घेऊन आणि मान्य राजेश भाई टोपे टोपे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अत्यंत चांगलं काम ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला एक वर्ष झाला असेल एकही दिवस मी साहेब या ठिकाणी कुटुंबात नाही झोपलो नाही था, थांबलो नाही रात्र दिवस या रा। ठिकाणी ग्रामीण भागात असेल शहरात असेल आम्ही सगळी मेहनत करतो आणि या था ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं की आता या ठिकाणी अनेक लोकांचे मला फोन आम्हाला प्रवेश करायचा पक्ष वाढायचा आणि बरोबर माझे तालुकाध्यक्षाची टीम सगळे तालुकाध्यक्ष आपल्या आता नाव घेण्याचा वेळ नाहीये परंतु आमची युक्ती तरुण मला वाटतं सगळे तालुका नमस्कार साहेबांना जिल्हाध्यक्ष नाही फक्त तालुकाध्यक्ष तालुकाध्यक्ष ही तालुक्यातील सगळी नव तरुण टीम आहे साहेब आणि अत्यंत रात्र दिवस चोखाने काम करतात आणि या ठिकाणी मी वरिष्ठ आणि जैन पाटील सवाल माफी मागितली होती टोपे सवाल माफी मागितली होती की साहेब मला काम करायचंय मला जर जबाबदारी देत असाल तर मला संघटने हस्तक्षेप करू नका मला माझ्या पद्धतीने काम करून द्या मी सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करतो आणि जिल्हा परिषदेचं तिकीट तुम्हाला कोणला जिल्हा विधानसभेचं तिकीट कोणला द्यायचंय लोकसभेचं तिकीट कोणला आहे कोणत्या मार्गाने कोणालाही तिकीट तुम्ही द्या वरिष्ठ पण संघटनेचा करताना त्याला वेगळ्या पद्धतीने काम करायला लागतं आणि ते मी माझ्या मनात जे काही अनेक भाषेची तळवळ होती ती मी पूर्ण केली आणि या पद्धतीने आपल्या समोर अशा प्रकारचा अहवाल मांडतोय आणि साहेब मी पक्ष स्थापन झाल्याच्या पहिल्या दिवसापासून काम करतो आज मला पंचवीस वर्ष तब्बल झाले असतील मी आदरणीय पवारसाहेब आपल्यावर आपल्या नेत्यावर निष्ठावंतपणाने काम केलं जी जबाबदारी दिली तिथं काम केलं चौदा बारा वर्षे तालुकाध्यक्ष म्हणून काम केलं अनेक संधी फक्त मिळाली आणि संधी आजही सुद्धा मी जाहीर सगळ्यात सांगतोय मला जोपर्यंत काम करायची संधी दिली ज्या दिवशी माझ्याकडनं माझा नेता नाराज होईल माझ्या कार्यकर्त्यावर मन दुखायला जाईल आणि त्याला वाटतं की पांडून तांगडे तुम्ही आता बस झालं तुम्ही चुकताय मला त्या क्षणामध्ये मी कुठलाही मान अपमान करता त्या ठिकाणी पदाव बाजू आणि सध्या माझी तयारी या ठिकाणी मी जाहीर करतो तुम्हाला काही मान सांगणार नाही <laughs> राहायला दुसरा विषय या ठिकाणी आम्हाला दोन दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली तर माझे दोन मिनिटं संपले पण आपली माफी बघून एक मिनिटं करत घेतो की आता या ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये देशामध्ये मोठी आघाडी झाली राज्यात मोठं यश आम्हाला मिळालं आपली जादूची कांडी आपण आहात आपण एक सोन्या परिसर आहात लोखंडाला लावला त्याचं सोनं होतं आणि तुमच्या क्षेत्रात पुन्हा हा महाराष्ट्र पद्धतीने उभा राहतोय आणि या ठिकाणी सगळ्या सगळ्यांना माहिती आहे ईडी सीडी पक्ष फुटले आणि जेव्हा शून्य या ठिकाणी शून्य झाल्यानंतर पुन्हा साठी माझं एक आणि शून्य लावला आणि शंभर चा पूर्ण केला आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारचं यश या राज्यात आपण निर्माण केलं आणि मला असं वाटतं की आपले चांगले खासदार झाले आमची ताकद शक्ती वाढली आणि आमच्या पदाधिकारी का कार्यकर्त्यांना उत्साह वाढला मी आमच्या वरिष्ठ नेते मंडळाची माफी मागतो की कारण व्यासपीठावर आमचे असं व्यासपीठ केलं तर याची नाराजी त्याची नाराजी काही कार्यकर्ते सिनियर ज्युनियर समजत नाही म्हणून आम्ही काही पायंडा घातला की मी स्वतः अध्यक्ष असलो तरी स्टेजवर बसायचो नाही ही शपथ मी घेतली असं म्हणजे टोपे साहेब होते जे पण साहेब आले सगळेच पाहायला असेल की आम्ही तालुका अध्यक्ष जिल्हा कार्यकारी सगळे नेते आम्ही बाजूला बसलो होतो आणि एका लाईन फक्त बसताना नेत्याला बसलो होतो ही पक्षाची शिस्त आहे आणि मी सर्व सभागृहाची माफी मागतो की कदाचित आपल्याला या गोष्टीचा पूर्ण वाईट वाटत असेल परंतु या ठिकाणी पक्षाला जर शिस्त आणली काम केलं आणि मलाच मोठेपणा मित्र मंडळी बाजूला ठेवलं गर्व बाजूला जर ठेवला निश्चितपणा चांगलं काम या जिल्ह्यात उभं राहील राहिला एकच विनंती आहे सर्वांच्या वतीने की या ठिकाणी आम्हाला विधानसभा आता तोंडावर अनेक पदाधिकारी कार्यकर्ते इच्छुक आहेत परंतु या जिल्ह्याचा आपल्याला खडांदळा अभ्यास या ठिकाणी आहे आणि तो अभ्यास असल्यानंतर मला वाटतं जास्तीत जास्त जागा मग असेल ग्रामीणमध्ये असेल विधानसभेचा जास्तीत जास्त धागा द्या आणि आमच्या इच्छुक जे काही इच्छुक असतील त्यांना या ठिकाणी आमदार म्हणजे संधी वापर द्या आमदार कोणलाही टिकल द्या महाविकास आघाडीने दिलं तरी चालेल आपल्या पक्षाला जास्तीत जागा त्यांना दिलं तर या ठिकाणी जिल्ह्यातून जास्तीत जास्त आमदार निवडून देण्याची शपथ तुम्हाला मी या ठिकाणी आज देतो आणि या ठिकाणी अनेक मंडळी या ठिकाणी फक्त त्याच्याबद्दल मी फक्त एक शब्द उच्चार करतो आणि हा सगळ्यांना विनंती करतो की साहेब आम्ही भाषण कमी ठेवलीत फक्त साहेबाचा हा सगळा कार्यक्रम सांगल्यानंतर ज्यांचा प्रवेश करायचा त्यांचा आपण दोन दोन मिनिटात प्रवेश करू बाकीच्या लोकांनी गर्दी ज्याला भेटायचा सत्कार करायचा त्या कार्यक्रमानंतर सगळ्यांना वेळ मिळेल या ठिकाणी आमच्याकडे मी आवर्जून उल्लेख करेल की आमचे माजी आमदार दुराणी साहेब यांचा एक जाहीर प्रवेश होणार आहे त्यानंतर एक पाशुभाई आमचे कन्नडचे आहेत ते कामगार शिर्षक प्रदेश अध्यक्ष आहेत अजित पवार गटात त्या ठिकाणी आज उपस्थित आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश करायचा याच्यानंतर भास्करराव हो आढाव जे आहेत महानगरपालिकेमध्ये ते युनियनचे अध्यक्ष आहेत त्यांचे युनियन आहे कामगार एकता संघटना हो भास्करराव आढाव अध्यक्ष त्यांचे सचिव प्रवीण थोरात मधुकरराव मस्के आणि अनुभव पटेल प्रातिनिधिक स्वरूपात हे करतील या लोकांची संघटना कार्यकर्ते दोन हजार लोक हो आज आपल्या सोबत त्यांचे कुटुंब आपल्या सोबत आज सोडत आहेत त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो त्यानंतर मुकेश भाऊ राठोड की ज्यांनी घ्या म्हणजे आज आपलं सगळं पाहायला असेल की आपल्याला धनन टाकलं आमच्या बंजारा भगिनी मुकेश राठोड ते त्यांचे सर्व सहकारी भगिनी आज या ठिकाणी आपल्यामध्ये प्रवेश करतात त्यांचं अभिनंदन करतो यानंतर नाया नायाकी नायाकी यानंतर क्रांती संघटना आहे आमच्या भोळे साहेबांची त्या क्रांती संघटनेचे संघटनेच्या मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये साडेचार हजार सभासद आहेत ते त्यांचे कुटुंब सुद्धा आज या ठिकाणी प्रातिनिधिक आहे आपल्याकडे या ठिकाणी प्रवेश करतील त्याच्यानंतर आणि सुनील मगेश हे प्राध्यापक एक सुनील मगे जरी तिकडे गेले असतील परंतु विद्यापीठात ज्यांचं एक प्राध्यापक सुनील मगे म्हणून सांगा नाव आमच्या जिल्ह्यामध्ये आहे असे सुनील मगे सुद्धा त्या ठिकाणी आपल्या उपस्थित पार प्रवेश करतील आणि अशा पद्धतीने अनेक मंडळी या ठिकाणी इच्छुक आहे ते आम्ही नंतर करू अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही काम करतो साहेब काही चुकलो आपला सर माफ करा आणि चुकला तर सर निश्चित काम धरून सांगा परंतु तुमच्या शब्दाचा पर पुढे आम्ही राहणार नाही तुम्ही दिलेला आदेश आमच्या शिक्षण एवढाच आम्ही देतो थांबतो जय हिंद जय महाराज जय राष्ट्र